हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज अ, मी सांगणार आहे की मी डोनर का झाले, की काय कारण असं झालं की मी डोनर झाले, म्हणजे माझ्या मिस्टरांना किडनी मी देणार आहे. तर अ, त्याची काही खरं तर दोन कारणं आहेत. आणि स्टार्टिंगला तर माझे वडील खूप रागाला गेलते की नाही का, की नको किडनी देऊ, मुलं लहान आहे, ते लहान मुलगी एक वर्षाची आहे, तर अ, थोडा विचार कर, मुलांसाठी विचार कर, दुसरं कुणासाठी नाही. तरी तरी आम्ही फर्स्ट प्रिऑरिटी म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही आमच्या सासऱ्यांना डोनर केलं आणि आम्ही आमच्या सासऱ्यांच्या टेस्ट करायला सुरुवात केल्या. तर त्यांच्या एकूण सहा टेस्ट सांगितल्या होत्या, तुम्हाला तर माहिती आहे. माझ्या पण एकूण सहा टेस्ट केल्या होत्या, त्यांच्या पण एकूण सहा टेस्ट सांगितल्या होत्या. ज्यामध्ये आलं फर्स्ट म्हणजे आलं आपलं सोनोग्राफी. तर पहिली सोनोग्राफी केली, नंतर आम्ही ब्लड दिलं, आमचं जे ब्लड टेस्ट होत्या त्यासाठी ब्लड दिलं. तर मग ह्या दोन रिपोर्ट आम्हाला मोबाईलवरच कळल्या की तुमचे रिपोर्ट क्लिअर आहे, तुम्ही पुढच्या दोन टेस्ट करा. मग आमच्या पुढच्या दोन टेस्ट होत्या, हार्टची टेस्ट आणि एक्सरे वगैरे, हे आमच्या दुसऱ्या टेस्ट होत्या. मग त्या पण क्लिअर आल्या. त्याच्यानंतर आम्हाला दोन मोठ्या टेस्ट सांगितल्या, की डी टी एच आर आणि सी टी स्कॅन, अशा दोन मोठ्या टेस्ट सांगितल्या. त्यासाठी खर्च पण भरपूर आला आम्हाला. तर नाही, तुम्ही असं नका समजू की खर्च कसा काय आला, ह्या तर टेस्ट सरकारी हॉस्पिटलमध्ये फ्री होत्या. तर मला पण हेच म्हणायचं आहे की आपण ना खरं तर सरकारी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतो आहे, पण कसं असतं, सरकारी पण खूप चांगले फॅसिलिटी आल्या त्या आजकाल. असं नाही की सरकारचे लोक काही लक्ष देत नाही, पण आम्ही ठरवलं की आम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच ऑपरेशन करायचं, सरकारी हॉस्पिटलमध्ये नाही. मग नंतरून आम्ही पूर्ण टेस्ट केला. तर ठरवलं आम्ही की आम्ही सगळ्या टेस्ट प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करणार, मग आम्ही ऑपरेशन पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच करणार. सो आम्ही टेस्ट चालू केल्या होत्या आणि खरोखर खर्च आला. किमान आमच्या सासऱ्याचा जरा प्रॉब्लेम येतो, त्यांना ऐकू येत नव्हतं, बोलता बोलता येत नाही, त्यांच्या नॉकनीचा प्रॉब्लेम आहे. तर ऑल टेस्ट क्लिअर आल्या आणि नेक्स्ट आम्हाला फाईल बनवायला लागली. तर आमची सरकारने फाईल रिजेक्ट केली. या कारणाने मग मला रिटर्न दुसरा डोनर बघावा लागला. मग दुसरा डोनर बघायचा आम्ही ठरवला. मग डॉक्टरांची फर्स्ट प्रायोरिटी तर आई वडील आणि भाऊ बहीणच असतात. ते कधी म्हणत नाही की डायरेक्ट बायकोला किडनी द्या. तर चेक करायला सुरुवात केली. मग त्यांच्या भाऊ बहिणींनी तर डायरेक्ट बोलले.
सो त्यांनी तर डायरेक्टच म्हणले की आम्ही किडनी देणार नाही. मग आम्हाला परत आम्हाला निराशा भेटली ना. आम्ही पुढं आमच्या सासूबाईला विचारण्यात निर्णय घेतला की तुम्ही किडनी देणार का? तर आता मी वाईट तर नाही बोलू शकत त्यांच्यासोबत मुळं, का तर काही जरी केलं तर आपलंच आहे ते माणसं म्हणून. सो त्या पण बोलल्या की मी पण देणार नाही, मला भीती वाटते. आणि फ्रेंड्स, तुम्हाला तर माहिती आहे ना की भिवून करून एवढं मोठं ऑपरेशन करता येत नाही. त्याच्यासाठी खूप ताकदवान माणूस लागतं, का तर तिथं बी पी वाढण्याचे चान्सेस असतात, का तर माणूस घाबरतं, किडनी देणं काही बारकी गोष्ट नाही आहे. सो त्यांनी डायरेक्टच नको बोलले, तर आम्ही डायरेक्टच मग बोललं की ठीक आहे, मग तुम्हाला जर तुमच्या मुलाला नीट होऊन होता बघायचंच नाही आहे तर आम्ही काय करू शकतो. तर त्यांनी डायरेक्ट नको बोलल्या. तिथून माझं परत ठप. परत आमच्या मिस्टरांना बी पीचा प्रॉब्लेम, त्यांना टेन्शन आलं परत की मुलं लहान आहे, ते कसं होणार माझं, माझ्या मुलांचं. मग नंतर मग मी काही न विचार करता मग मी डॉक्टरांना डायरेक्ट जाऊन बोलले की मग माझी किडनी चालेल का डॉक्टर? तर डॉक्टर बोलले की खूप चांगली गोष्ट आहे ही, एखाद्याला जर आपण जीवनदान देऊ शकत असलो तर आपण देऊ शकतो. आणि मी फक्त माझ्या मुलांचा विचार केला, मी काय विचार नाही केला की कसं होणार माझं पुढं, माझं माझ्या मुलांचं कसं होणार. पण मी जे करते ते मला माहिती आहे. मी माझ्या मुलांसाठी पण सगळं चांगलं करणार आहे आणि माझे नवरा पण त्यातनं वाचणार आहे. मला ना माझा नवरा पण आणि मुलं पण दोन्ही पाहिजे ते. असं नाही की माझ्या मुलांसाठी नवऱ्याचं असं तसं नाही, दोघंजणं मला पाहिजे ते. सो मी ठरवलं, मी डॉक्टरांना पण सांगितलं, तर डॉक्टर बोलले चालतं आहे, आपण तुमच्या टेस्ट करू आणि तुमचा ब्लड ग्रुप काय आहे? तर मग मी म्हणलं ए पॉझिटिव्ह आहे. माझा आणि माझ्या मिस्टरांचा ब्लड ग्रुप देवाच्या कृपेने सेम निघाला. तर तुम्हाला काय वाटतं आहे, मी जो निर्णय घेतला तो खरंच चांगला आहे ना? तर प्लीज मला कमेंट करून सांगा की खरंच ताई तुम्ही जे बोललात ते खरं आहे आणि मी जे निर्णय घेतला आहे तो पण खरा आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ खरंच आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेअर शेअर मात्र नक्की करा, का तर व्ह्यूज वाढत नाही आहे ते व्ह्यूज पाहिजे ते मेन. मला ना ऑपरेशन झाल्यावर खूप गरज आहे यूट्यूबची, तुम्हाला पण माहिती आहे ऑपरेशन झाल्यावर आम्ही दोघं काही काम करू शकत नाही आहे. सो माझे व्हिडिओ प्लीज शेअर करत जावा आणि लाईक करत जावा. तुमचं प्रेम जेवढं भेटेल तेवढं चांगलं आहे आमच्यासाठी. तर एवढंच बोलते मी आणि नक्की कमेंट करा की मी क कसा व्हिडिओ बनवला आहे आणि आणि हो काय.